को फांसी दो. देश के दुश्मनों को फांसी दो. देश के दुश्मनों को फांसी दो. भारतीय एकता, भारतीय एकता, भारतीय एकता.
मेरे भाइयों, आज बहुत दुखी दुख करने का दिन है. हमारे जो जम्मू कश्मीर में दहशतवादी जो हमला हुआ है, ये हमारे भारत के ऊपर हमला है, हमारी लोकशाही के ऊपर हमला है, हमारी इंसानियत के ऊपर हमला है और हमारी रूह के ऊपर हमला है. हम इसका पुरजोर से विरोध करते हैं. इसमें जो जो दहशतवादी थे, उसका कोई धर्म नहीं होता. त्याच्या कोणता धर्म नसते आणि ते ते हमलाखोर असतात. आणि जे हमलाखोर जे पाकिस्तानने पाठविलेलं आहे, त्याला आपण टाईम वेळ आली वेळ आली तर आपण त्याला नक्की जबाब देणार आहे. आणि ते दहशतवादी आहे, त्याला असं आपण सजा देणार आहे की कवा तरी डोका उचलून बनणार नाही. आणि पाकिस्तानला सुद्धा आपण ही सजा देणार आहे. ही आपल्या भारताची ताकद आहे आणि आपण सगळं धर्माचे एक आहे. म्हणून आज त्याच्यामध्ये बरेच काही मुस्लिम मेले, काही हिंदू आमचे समाजाचे मेले, ते निर्दोष होते. कुराणमध्ये एका जागी म्हणलेलं आहे की निर्दोषचा तुम्ही जर खून केला तर पुरी मनुष्य जातीचा खून केलेला आहे आणि तुम्ही जर एक निर्दोष माणसाला वाचविलं तर पुरा पुरा मनुष्य जातीचे तुम्ही वाचविलेले, असं शब्दात सांगितलेले. म्हणून मी या ह्याच्या जे हे असं जे केलेलं आहे ते दहशतवादी हल्ला, त्याच्या मी पूर्ण जो निवेश निषेध करतो आणि या ठिकाणी सांगतो की जे बंद आमचे भाऊमध्ये आमचे जे व्यापारी, आडत व्यापारी बंद ठेवले, त्याच्या मी सुद्धा आभार मानतो. आणि असंच आपण निषेध करू आणि ही भारत देश आपला आहे, आपण त्याची रक्षा करू. आपल्याला लास्ट लास्ट जे खुनाचे रक्त आहे, तेव्हापासून आपण त्याची रक्षा करू.
Thanks for watching Ekmat Digital.